हॅलो.
हां, हॅलो.
सर, मी बँकेतून बोलते.
हो, बोला ना मॅडम.
सर, तुम्हाला लोनची गरज आहे का?
हो ना मॅडम, लोन पाहिजे ना मले लोन.
बोला, कशा प्रकारचं लोन पाहिजे आपल्याला?
मॅडम, ते पर्सनल लोन भेटन का?
हो, मिळेल की सर.
तुमच्याकडं? हो, मिळलं तर नाही का बरं होईल मॅडम.
हो, नक्की मिळेल. मला तुमच्याबद्दल थोडी माहिती देता का?
थोडी काय जी, जेवढी पाहिजे तेवढी घ्या ना माझ्याकडून.
सर, काम काय करता तुम्ही? नोकरी का बिझनेस?
मी स्वतःचा बिझनेस करतो पहा मॅडम.
कसला बिझनेस करता तुम्ही?
ए चपला चोराचा.
काय चोरायचं?
अजी ते चपला मॅडम, पायातल्या त्या चपला.
हो का? कुठं चोरता तुम्ही ह्या चपला?
ते मंदिराच्या बाहेर.
असं आहे का?
हो मॅडम, त्या चांगल्या चांगल्या चपला चोरतो आणि विकतो बी पाय.
हो का?
हो मॅडम, मग कसा बिझनेस आहे आपला?
<laughs> चांगला आहे सर.
अजे हसाले का झालं मॅडम?
काय नाही सर.
बरं, तुमचं नाव काय म्हणले मॅडम?
माझं नाव कांती सर.
का शांती?
शांती नाही हो सर, कांती.
हां, कांती, हां कांती, हां बरं.
सर, तुम्ही कुठून बोलताय?
तोंडातून.
सर, सगळे तोंडातूनच बोलतात.
तर मी तोंडातूनच बोलताव ना जी.
तसं नाही सर, म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे?
हां, मग असं म्हणा ना जी मॅडम, मी अजयपूरवरून बोलताव.
हो का, बरं.
मॅडम, तरी मला लोन कधी मिळन म्हणतो भेटन?
मी विचारून सांगते तुम्हाला.
आता कोणाला विचारून सांगता?
मोठ्या अधिकाऱ्यांना विचारावं लागतं सर.
हां, मग विचारा ना मॅडम, कधी विचारता?
सध्या मोठे अधिकारी बाहेर गेले, ते आले की विचारते.
मग नक्की विचारा मॅडम, मले लोनची लई गरज आहे.
हो सर, नक्की विचारते.
हो, विचारा मग, ते तैवरी मी चपला चोरतो बाय.
सर, तुम्हाला दुसरं काही काम नाही का?
तुम्हाला सांगलं ना जी मॅडम, माझा चपला चोराचा बिझनेस आहे, माहीत आहे का?
हा का, ओके सर. तुम्हाला खूपच गरज आहे का लोनची?
हो ना मॅडम, मला लई गरज आहे, मी वाट पाहतो पा तुमच्या फोनची मॅडम.
हो, नक्की मी विचारून सांगते की.
हो मॅडम.
सर, कितीचं लोन पाहिजे तुम्हाला?
मॅडम, 5 लाखावरी तरी भेटलं ना मला लई बरं होणार पा.
हो, चालतंय सर, बघते भेटतंय का तुम्हाला.
हो मॅडम, तुम्ही जराशी लवकर पहा.
हो, चालते. ठेवू का मग सर?
हो हो हो, चालते. बरं मॅडम, ऐका जराशे.
हां, बोला ना.
तुमचं लग्न बिन झालं का हो?
नाही सर. का बरं, असं का विचारलं?
म्हणलं लोन घेतल्यावर तुम्हाबरोबरच लग्न करीन म्हणलं.
सर, तुम्ही पागल बिगल झालेत का? वेडे झालेत का तुम्ही? वेड्यासारखं का बोलताय? ठेवा फोन.